नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. मी तयार झालेली आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. श्रावण महिन्याची सुरुवात होताच परत पावसाने आपली हजेरी लावलेली आहे, त्यामुळे रात्रभर पाऊस पडतोय. आज नित्तू देखील सकाळी सकाळी लवकर उठले. नित्तू, काय चालू आहे तुझं? गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना. हॉस्पिटलमध्ये ड्युटी केली आणि आता घरी आले. घरी येऊन फ्रेश झाले. नित्तू झोपून उठले आणि तिला आता बाहेर फिरायला जायचंय, तर मी आणि भैयू तिला घेऊन बाहेर जातोय. बाहेर छानपैकी पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे वातावरण मस्त झालंय. आता आपण घराजवळच असलेल्या स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊया. आजच्या जेवणात आत्यांनी बऱ्याच गोष्टी बनवलेल्या आहेत. ज्वारीची भाकरी आहे, भाजलेलं कारलं, भेंडीची भाजी आणि घेवड्याची भाजी आहे. या सर्वांनी जेवायला. मला जेवण्यासाठी मी हे हाय प्रोटीन सोयाबीन सॅलड बनवलेलं आहे. आताच आमचं जेवण वगैरे झालं, घरातली कामं आवरल्यात. आज नित्तू खूप लवकर झोपले, तर आम्ही एक वेगळ्या प्रकारचीच गेम खेळायचं ठरवलं आहे. नाहीतर आम्ही नेहमी नित्तूला जी जमेल अशीच गेम खेळत असतो. आणि आजची गेम खूप भारी असणार आहे, जी की आजपर्यंत मला नाही वाटत की कोणी खेळलं आहे. आम्ही असंच विचार करून ती शोधलेली गेम आहे आणि त्या गेमला नाव पण दिलं एक, सिच्युएशनवर होणारी रिएक्शन असं आपल्या गेमचं नाव असणार आहे. तर चला मी आधी गेम खेळूनच डायरेक्ट दाखवते, म्हणजे कळेल कसं असेल ते. तर थोडक्यात गेम सांगते. तर गेममध्ये मी एक सिच्युएशन सांगणार आहे, म्हणजे की एखादा छोटा प्रसंग आणि तो प्रसंग घडतोय आणि त्याच्यावरती समोरच्या व्यक्तीची रिएक्शन कशी आहे. तर मी एक मुलगा आहे आणि मी रस्त्यानं चालले, गाडीवर चालले. हा माझा भाऊ, तोही देखील गाडीवर चाललेला आहे दुसऱ्या. आणि अचानकच आम्ही सोबत आलो आणि मी याला शिव्या द्यायला लागले. काय रे, तुला कळत नाही का कशी गाडी चालवतो, तुला काय कळत नाही का, शिकवलं नाही का तुला गाडी चालवायला, कशी गाडी चालवतो?
हाताने.
तर ही होती याची रिएक्शन.
तू ते आई.
आपल्या गेममध्ये नेक्स्ट नंबर आहे भैयूचा. तो आता nikhil ला एक सिच्युएशन देतोय.
तुम्ही एखाद्या मोठ्या थिएटरमध्ये गेलात आणि तिथं सय्यारा पिक्चर लागलेला असेल, तर आताची जी सिच्युएशन सगळ्यांची बघून तुमची काय रिएक्शन असेल त्यावर?
सगळ्या लोकांची दिल तुटलेले आहेत वगैरे, काहीतरी होते, त्यांना CPR द्यायला लागतोय, तुमची त्यावर काय रिएक्शन असेल?
मी असं म्हणेन की हे सगळे जेनजीज आहेत आणि त्यांनी अजून रॉकस्टार किंवा तो ह्याचा कुठला पिक्चर आशिकी 2, आशिकी हे असले पिक्चर त्यांनी अजून काही पाहिले नाहीत.
अशी पाहिलं नाही.
कबीर सिंग हे ते असले चित्रपट काही त्यांनी अजून पाहिले नाहीत.
हा
सय्यारा हा सगळ्यांचा एक कॉम्बो आहे.
ठीक आहे, ओके.
मी एक दातांची डॉक्टर आहे. आत्या माझ्याकडे ट्रीटमेंटसाठी आल्यात आणि त्या सांगतात की माझा एक दात दुखतोय, फक्त एक दात दुखतोय. तर मी त्यांना काहीतरी सांगते. बघू तुमचे दात. तुमचा एक दात दुखतोय ना, पण तुमचे सगळेच दात काढावे लागतील.
नाही नाही नाही, माझे नाही सगळे दात काढायचे. काय सांगताय तुम्ही?
नाही नाही, काढायला लागतील.
नाही काढायचे. <laughs>
तू भारतीय सेनेमध्ये आहेस, एका चांगल्या पोझिशनवरती आहेस आणि तुला अचानकच जावं लागलं पहाडीवरती, जिथं आपले काही मिलिटंट्स आहेत आणि तिथं त्यांना तुला एक्झिक्यूट करायचं. एक्झिक्यूट करायचं म्हणजे मारायचं. त्यासाठी तू सगळ्यांसोबत अशी चालत चालत चालले. तुमची एक टीम आहे, 4 लोकांची टीम. 3 लोक थोडीशी पुढे गेली, तू थोडीशी मागं राहिलीस आणि चालता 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 अचानक तुला आवाज आला टक आणि तुझा पाय एका लँडमाइनवरती आहे. तर त्या टायमिंगला तू काय करशील?
हाय, मैं तो गई.
तू तर जाणारच आहे. लँडमाइनवरती पाय पडला काय जाणार नाही.
झाले की.
ओके.
या ठिकाणी आता आत्यांचा नंबर आहे. आत्या nikhil ला एक सिच्युएशन देत आहेत.
मला काशीला जायचंय फिरायला nikhil, तर माझ्यासाठी 15,000 रुपये दे.
बर चालेल, देतो.
<laughs>
जे सगळे आम्ही क्वेश्चन आहेत किंवा सिच्युएशन आहेत ती ऑन टाईम देतोय, ऑन कॅमेरा. तर आधी कोणाला काही सांगितलेलं नाही आहे, त्यामुळे वेगवेगळ्या रिएक्शन बघायला मिळत आहेत. आता नेक्स्ट नंबर आहे nikhilचा. nikhil भैयाला एक रिएक्शन म्हणजे सिच्युएशन देत आहेत.
ओके भाई, आता जस्ट बी फार्म झालेला आहे, तर बी फार्मचा आता त्याचा रिझल्ट येणार आहे. पण उद्या तुला तुझ्या स्कूल कॉलेजमधून तुला फोन आला आणि त्यांनी तुला असं सांगितलं की तुमचे जे पेपर आहेत फ्रॉम फर्स्ट इयर ते तुम्हाला परत द्यायचे.
हो भाई, नाही जुळणार आपल्या, मी मला जुळणार, मी कॉलेज फोडणार.
तर खूप भारी भारी रिएक्शन इथं आपल्याला बघायला मिळालेले आहेत. मस्त झाला आजचा व्हिडिओ आणि सगळ्यांनी छान एन्जॉय केला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा. बाय, गुड नाईट सर्वांना.
बाय.
हाय, मैं तो गई.